नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान एकवीसवा हप्ता एकतीस लाख प्रमुख यादीतून वगळले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही कोणती कारणे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पूर्ण बघणारच आहोत, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान एकवीसवा हप्ता जर तुम्ही शेतकरी सन्मान उमेदवाराचे लाभार्थी असतील तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, हा एकवीसव्या हप्ता आठवड्याचा तपास चौकशीत संशयित शोधीच्या यादीची तपासणी सुरू केली आहे. शेतकरी मित्रांनो, स्वयंप्रतिनिधी स्वतःचा स्वतःच लाभ घेत आहे. शेतकरी मित्रांनो, तर मग आता प्रश्न असा आहे की तुमचं नावही या यादीतून काढलं आहे का? सावधान करू नका, खालील पेस्ट फॉलो करा आणि तुम्ही फक्त एका मॅटरमध्ये तुमचे स्टेटस पर्याय करू शकता. शेतकरी मित्रांनो, पी एम शेतकरी हे शेतकरी बाहेर असणे, कृषींच्या स्थानिक पती पत्नी भेटीही याचा लाभ घेत होते. शेतकरी मित्रांनो, एक पॉईंट शहात्तर लाख अल्पवयीन फायदा चाही समस आहे. शेतकरी मित्रांनो, या सर्व राज्यांना पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करून लाभार्थ्यांना टाकण्याचे आदेश दिले आहे. शेतकरी मित्रांनो, पती पत्नी प्रतिनिधी ही लाभार्थी सतरा पॉईंट सत्याऐंशी लाख लाभार्थी असे आहेत. शेतकरी मित्रांनो, ज्याच्या कुटुंबातील पती आणि पत्नी सदस्यही या लाभार्थी यादीत आहे. शेतकरी मित्रांनो, निर्णयानुसार फक्त एकच व्यक्तीला लाभ मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, अल्पवयीन मुले घेतील लाभ. आढळणीमध्ये आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, सुमारे एक पॉईंट शहात्तर लाख अल्पवयीन मुले देखील या योजनेचा लाभ घेत आहे. शेतकरी मित्रांनो, परतीची माहिती तेहतीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांना यांचे फेसबुकच्या नोंदणीबद्दल ही जमीन नोंद माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, समोरची समोरासमोरच येते असून यातून आणखी एक परिस्थिती अजूनही चालू आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व सदस्य या लाभार्थ्यांना आताच वगळण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरात जर दोघं लाभ घेत असतील तर तसं नाही जमणार. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानाचा स्टेट कसा सर्व आधी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल या क्रोमवर सर्च करा. शेतकरी मित्रांनो, किसान गोविंद वर जा, हेल्पलाईन तुमची स्थिती आणि जाणून घ्या किंवा लाभार्थी स्थितीवर क्लिक करा. आता तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाका. शेतकरी मित्रांनो, कॅप्चा कोड भरा आणि डेटा मिळवा वर क्लिक करा. आता तुम्ही संपूर्णपणे उघडले या तपशीलमध्ये तुमचे नाव आहे की नाही, आठवडा कधी आला, आणखी हप्त्याची स्थिती आणि काय आहे हे सर्व कळेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला. जर साईटला कोणतीही नोंद आढळली नाही दिसली तर समजा की तुमचे नाव सध्या यादीतून वगळले येतील आहे किंवा हलवण्यात आढळले आहे शेतकरी मित्रांनो. अशा इन्फॉर्मेशनसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.